नमस्कार. रवीच्या बॉसने मीराला मोठी ऑर्डर दिलेली असते. आता मीरा ही खूपच खुश होते. ते बॉस मीराला आधीच ॲडव्हान्स चेक देतात आणि म्हणतात काम वेळेत पूर्ण झालं पाहिजे आणि व्यवस्थित झालं पाहिजे. तेव्हा रवीसुद्धा हो म्हणतो आणि मीरा पण हो म्हणून दोघंही बाहेर पडतात. दोघंही खूप खुश असतात. मीरा घरी येते. घरी आल्यावर सत्या तिथे असतो आणि ती आल्या आल्या सत्याला, बाबांना, सगळ्यांना चेक दाखवते. आता मात्र तो मीराला मिळालेला चेक बघून देविका, निरूपा आणि पंकजचा जळफळाट होत असतो. तेव्हा सुधाकर म्हणतो, मीरा जा, देवाजवळ जाऊन चेक ठेव आणि साखर ठेव देवापुढे, एवढी मोठी कामाची ऑर्डर तुला आज मिळाली आहे. तेव्हा सत्या पण खूप खुश होतो. सत्या म्हणतो, वा धूमकेतू वा, मला तुझा अभिमान वाटतो, खरंच केवढी मोठी ऑर्डर मिळाली आहे आणि ॲडव्हान्स चेकसुद्धा मिळाला आहे. रवी म्हणतो, मग वहिनी कोणाची आहे? वहिनी माझी भारीच आहे. तेव्हा सत्या म्हणतो, हो हो, धूमकेतू भारीच आहे. मीराचं कौतुक करायला कोणच थकत नसतं. मात्र निरूपा, पंकज, देविकाच्या तोंडातून एक शब्द देखील फुटत नसतो. फक्त तिघांचा नुसता जळफळाट होत असतो. तेव्हा निरूपा मनात म्हणते, ही फुलवाली एकदम भारीच निघाली, नाही नाही म्हणता म्हणता मोठी ऑर्डर घेऊन आली. देविकाला पण राग येतो. देविका म्हणते, माझ्यापेक्षा जास्त पैसा कमवते. पंकज म्हणतो, इथे तर मला जॉब लागत नाही आणि ही तर चेकच घेऊन आली ॲडव्हान्स, तो पण भारीच आहे. सुधाकरला मीरा ही नमस्कार करते आणि म्हणते, बाबा आशीर्वाद द्या. तेव्हा सुधाकर म्हणतात, पोरी माझे आशीर्वाद नेहमीच तुझ्या पाठीशी आहेत. तेव्हा सत्या म्हणतो, धूमकेतू अगं मस्त छान काम कर आणि अशाच मोठमोठ्या ऑर्डर घेऊन ये. त्यानंतर सत्या आणि मीरा रूममध्ये जातात. रूममध्ये आल्यावर दोघेही गप्पा मारत असतात. त्यानंतर सत्या म्हणतो, धूमकेतू बघू दे ग तुझा चेक. ती म्हणते, देवाजवळ आहे, घेऊन येते हा. आणि ती चेक आणायला येते तर तिथे चेक नसतो. तेव्हा मीरा हादरते. मीरा म्हणते, चेक कुठे गेला? इकडे तिकडे शोधते, खाली पडलाय का कुठे, पण तिथे चेक नसतो. मीराला धक्का बसतो. मीरा सत्याजवळ येते आणि म्हणते, अहो तिथे चेक नाहीये, मी देवाजवळ ठेवला होता मगाशी, आता तिथे नाहीये. सत्या म्हणतो, असं कसं धूमकेतू, तिथेच असणार, तू नीट बघितलंस का? चल आपण बघूया. आणि दोघंही परत बाहेर येतात आणि तिथे चेक बघतात तर नसतो. दोघंही खूप शोधतात पण त्यांना काही चेक सापडत नाही. तर तो चेक हा निरूपाने लपवलेला असतो, कारण तिला मीराची जिरवायची असते म्हणून. पण सुधाकर गायकवाड बाहेर येतात आणि म्हणतात, पोरांनो काय शोधताय? तेव्हा मीरा म्हणते, बाबा माझा चेक सापडत नाहीये, चेक कुठे गेला काहीच समजत नाही. त्यानंतर सुधाकर गायकवाड देखील बघतात पण त्यांना तिथे चेक सापडत नाही. त्यानंतर सुधाकर निरूपा, देविका, पंकजला हाक मारतो आणि म्हणतो, कोणी चेक बघितला आहे का? इथे देवाजवळ ठेवला होता, सगळ्यांसमोर तिने ठेवला होता आणि आता अचानक चेक कसा गायब झाला?
खोटारडी निरूपा म्हणते, आम्हाला काय माहीत आता, आम्ही बाहेर आलोच नाही, गेला असेल हवेने उडून. तेव्हा सुधाकर म्हणतो, निरूपा, पंकज, देविका, कुणी जर चुकून चेक बघण्यासाठी घेतला असेल तर चेक द्या तो परत. तेव्हा निरूपा म्हणते, म्हणजे तुम्हाला काय बोलायचं आहे, आम्ही चोरला तो चेक? अहो सरळ सरळ बोला ना. अहो आम्हाला काय गरज आहे चेक चोरण्याची, आमच्याकडे भरपूर पैसे आहेत. चल रे पंकज आणि देविका आत. आणि दोघांनाही आत घेऊन जाते. त्यानंतर इकडे मीराला टेन्शन आलेलं असतं. सुधाकर गायकवाडांना सुद्धा इकडे रूममध्ये आल्यावर झोप लागत नाही. ते म्हणतात, कुठे गेला असेल चेक, म्हणून ते उठतात आणि बसले असतात. आणि अचानक ते कपाट खोलतात तर कपाटामधून एक चेक खाली पडतो आणि ते बघतात तर तो मीराला मिळालेला चेक असतो. मीराचा चेक बघून त्यांना धक्काच बसतो आणि तो चेक निरूपाच्या साड्यांमधून खाली पडतो. सुधाकर गायकवाड निरूपाकडे बघतात आणि म्हणतात, ही बाई कधी सुधारणार नाही. शेवटी आता मीराचा चेक भेटला आहे. आपल्या कष्टाचे पैसे कुठेच जात नाही. असंच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.